तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की संजय गांधी निराधार योजनेचं निराधार मित्र म्हणून ॲप आलेलं आहे. म्हणजे त्या ॲपची टेस्टिंग चालू आहे आणि ते ॲप कशा स्वरूपाचं राहील, त्यामध्ये कोणकोणत्या सेवा दिलेल्या आहेत तेच आपल्याला आज बघायचं आहे. ही एक न्यूज आहे. या न्यूजच्या माध्यमातून मी तुम्हाला समजवण्याचा एक प्रयत्न करतो, तरी आपण न्यूज बघावी आणि व्हिडिओ पूर्ण बघावा. तर बघू शकता तुम्ही, संजय गांधी निराधार योजना निराधार मित्र ॲपच्या माध्यमातून संजय गांधी निराधार योजनेला डिजिटल रूप, आता घरबसल्या तपासा अर्जाची स्थिती. म्हणजे तुम्ही जो अर्ज करता संजय गांधी निराधारसाठी, त्याची आपल्याला स्थिती समजत नाही कुठपर्यंत गेला, तर यासाठी निराधार मित्र म्हणून एक ॲप काढलेला आहे. तर त्या ॲपची टेस्टिंग चालू आहे. ते कोण होते तर नायब तहसीलदार तथा कार्यकारी दंड अधिकारी होते, तालुका कर्जत अहिल्यानगरमधले. यांनी हे ॲप डेव्हलपमेंट केलेलं आहे आणि या ॲपची टेस्टिंग चालू आहे. तुम्ही बघू शकता इथं निराधार मित्रा म्हणून ॲप आहे. तर समोर काय म्हणते, संजय गांधी निराधार योजना कर्जत तहसील कार्यालयाने विकसित केलेल्या निराधार मित्र या मोबाईल ॲपमुळे संजय गांधी निराधार योजना लाभार्थ्यांसाठी अर्जस्थिती तपासणी आणि मंजूर आदेश घरपोच मिळवणे आता अगदी सोपे झाले आहे. त्यामुळे ही सेवा राज्यात प्रथम लाभार्थी ट्रॅकिंग व घरपोच सेवा मंजुरी आदेश सेवा ठरत आहे. प्रशासनाकडे वाटचाल म्हणजे आता जे पण आपलं होणार आहे, म्हणजे आपण फाईल करतो संजय गांधीची, सर्व करतो, आपल्याला माहीत नसतं डॉक्युमेंट कुठून आले काय आलं, तर यासाठीच यांनी हे ॲप डेव्हलपमेंट केलं आहे. तर संजय गांधी निराधार सामाजिक अर्थसहाय्य योजना ही निराधार व गरजू नागरिकांसाठी जीवनदायी योजना असली तरी यापूर्वी अर्ज प्रक्रिया आणि मंजुरी संदर्भात अनेक अडचणी येत होत्या. अर्ज भरल्यानंतर स्थिती तपासण्यासाठी सुविधा नसल्याने लाभार्थ्यांना कार्यालयात वारंवार जावे लागत असे. मंजुरी आदेश वेळेवर न मिळाल्याने आर्थिक अडचणी वाढत होत्या. ही समस्या ओळखून तहसीलदार गुरु बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली नायब तहसीलदार डॉक्टर मोहन सिंग शेख यांनी नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून निराधार मित्र हे ॲप विकसित केलं आहे. समजू शकता की तहसीलमध्ये आता तुम्ही समजा फाईल केली, नंतर आपल्याला 10 वेळा चकरा मारायला लागते, फाईल सबमिट झाली का नाही झाली, डॉक्युमेंटमध्ये काही चुका आल्या का नाही. त्याचसाठी तहसीलदार गुरु बिराजदार आणि यांच्या मार्गदर्शनाने नायब तहसीलदार डॉक्टर मोहसिन शेख यांनी नाविन्यपूर्ण मग हे निराधार मित्र हे ॲप डाउनलोड केलं. तुम्ही ॲपचा लोगो पण बघू शकता, निराधार मित्रा. आणि सेवेचं वैशिष्ट्य काय राहील तर हे पण बघून घ्या. आधार क्रमांकाच्या शेवटच्या 5 अंकाद्वारे अर्ज स्थिती तपासता येणार आहे. त्यानंतर अर्ज क्रमांक किंवा मोबाईल क्रमांक वापरूनही तपासणी शक्य होणार आहे. मंजूर आदेश मोबाईलवर थेट पाहता व डाउनलोड करता येतो. अर्ज नामंजूर झाल्यास कारण आणि त्रुटी स्पष्ट दिसतात. म्हणजे आपला अर्ज का बा सस्पेंड झाला तर इथं आपल्याला डायरेक्ट सांगणार ते. वर्ष व महिन्यानुसार गावनिहाय मंजूर यादी पाहता येणार. म्हणजे जेवढं पण गावातलं आपलं आहे, म्हणजे समजा आमचं गाव आहे, त्या गावात किती दिव्यांग आहे, त्या गावानुसार आपल्याला अर्ज पाहता येणार. गावातील निराधार मित्र स्वयंसेवी लाभार्थ्यांना अर्ज तपासून देतात. म्हणजे आपल्या गावात जे अंगणवाडी सेविका असते, तसेच आता निराधार मित्र पण राहणार, त्यांचं पण हे आहे. ही सेवा ग्रामीण भागातील नागरिकांचा वेळ, पैसा आणि श्रम वाचवणारी ठरत असून पारदर्शक व लोकची दिशा दाखवते. स्वयंसेवी भूमिका, त्यांची भूमिका कोणची राहणार आहे स्वयंसेवीची? ग्राम महसूल अधिकारी, पंचायत अधिकारी, महसूल सेवक तथा इच्छुक उमेदवार तरुणांना याबाबत प्रशिक्षण देऊन संबंधित गावासाठी निराधार मित्र म्हणून नेमले जाणार आहे. हे स्वयंसेवक अर्ज तपासणे, आदेश मिळवून देणे, त्रुटी समजून सांगणे अशी सेवा लाभार्थ्यांपर्यंत विनामूल्य पोहोचतात. म्हणजे आता काय होणार आहे, तर निराधार मित्र हे गावोगावी राहणार आहे. त्यांना पहिले प्रशिक्षण देणार याबद्दल, म्हणजे यामध्ये अर्ज कसा भरायचा, अर्ज तपासायचा कसा, अर्जामध्ये काही त्रुटी आली तर सांगावी, हे पूर्ण आपल्याला विनामूल्य सांगणार आहे. वृद्ध व निराधार अर्जकारांना कार्यालयात वारंवार जावे लागणार नाही. तसेच ग्राम महसूल अधिकारी पात्र लाभार्थ्यांचे मंजूर आदेश पूर्वीप्रमाणे घरपोच करतील. नंतर तहसीलदार गुरु बिराजदार म्हणाले, या ॲपची निर्मिती करणारे नायब तहसीलदार डॉक्टर मोहनसिंग शेख यांच्या त्यांच्या शाखेतील सर्व अधिकारी कर्मचारी अभिनंदनास पात्र आहेत. लाभार्थ्यांचे अभिप्राय ॲपमध्ये सातत्याने सुधार केली जाणार असून सेवा अधिकाधिक गावापर्यंत पोहोचवली जावी, असे पण ते म्हणाले आहे. डॉक्टर ही सेवा केवळ कर्जतपुरती मर्यादित न राहता राज्यासाठी आदर्श ठरेल. डिजिटल सेवा प्रत्येक गावात पोहोचून लाभार्थ्यांचा वेळ, श्रम वाचवणे हे आमचे उद्दिष्ट आहे. म्हणजे ही सेवा कर्जतपर्यंत न राहता पूर्ण महाराष्ट्रात हे ॲप लागू होणार आहे. ही सेवा गावातली जे गरजू आहे त्यांचं श्रम आणि कष्ट वाचवणार आहे. लाभार्थ्यांचा प्रतिसाद काय म्हणते? आता अर्ज तपासणे आणि आदेश मिळवणे सोपे झाले आहे. कार्यालयात जाण्याची गरज नाही आहे. त्रुटी समजल्यास अर्ज सुधारता येतो. त्यानंतर राज्यभरासाठी नवा मानदंड. कर्जत तहसीलदार हा डिजिटल उपक्रम राज्यातील इतर राज्यातील दिनदर्शक ठरवण्याची शक्यता असून सामाजिक अर्थसहाय्य योजनेतील डिजिटल प्रशासन नवा मानदंड निर्माण करेल. तर मित्रांनो, हे डिजिटल ॲप आता तुम्ही निराधार मित्र ॲप हे खूप चांगलं होणार आहे. आता हे तर कर्जतसाठी फक्त टेस्टिंग ॲप चालू आहे, म्हणजे या ॲपची टेस्टिंग चालू आहे. हे जर ॲप आपल्याला आलं तर दिव्यांग, निराधार, विधवा यांना खूप सारा फायदा होणार आहे. तर निराधार मित्रा ज्यांना पण आलं असेल ॲप किंवा या ॲपची टेस्टिंग झालं आहे, भविष्यात हे ॲप येणार पण, यांनी खूप साऱ्या दिव्यांगांना खूप सारी सेवा मिळणार आहे. मित्रांनो, या ॲपबद्दल आणखी काही अपडेट आली असेल तर मी तुम्हाला लवकरात लवकर देण्याचा एक प्रयत्न करेल. आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.